LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
मिरज तालुका राष्ट्रवादी काँग्रेस महिला अध्यक्षा सौ. नीता श्रीकांत आवटी यांची निवड. मिरज येथे नुकताच पार पडलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पक्ष मेळावा व मिरज शहरातील व पूर्व भागातील इतर पक्षातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला होता. या कार्यक्रमामध्ये राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेब व आमदार इद्रिसभाई नायकवडी प्रमुख उपस्थित होते. या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमामुळे मिरज शहर व पूर्व भागात वातावरण ढवळून निघाले आहे. या वातावरणामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात कार्यकर्ते येण्यास इच्छुक आहेत. या कार्यक्रमात मिरज शहर व पूर्व भागातील भाजप, शिवसेना व उबाठा गटाचे मिरज शहर प्रमुख, महिला तालुका प्रमुख यांच्यासह असंख्य कार्यकर्ते बिनशर्त प्रवेश करून पक्षकार्याला सुरुवात केली आहे. सौ. नीता श्रीकांत आवटी यांच्या कामाची दखल घेऊन सौ. आवटी यांना पक्षश्रेष्ठींनी मिरज तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात आली आहे. त्यांना निवडीचे पत्र महिला जिल्हाध्यक्ष सौ. साधनाताई कांबळे यांच्या पत्रावर व आमदार इद्रिस नायकवडी यांच्या हस्ते पदनियुक्तीचे पत्र प्रदान केले.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.